हाय फ्रेंड्स, आज तुमच्यासाठी एक आगळी वेगळी रेसिपी आणली आहे. चला मग कमेंट्समध्ये सांगायचे की ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात. छान अशी चटपटीत, ज्यांनी कधी खाल्ली नसतील त्यांनी करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. एवढी सुंदर अशी भजीची रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. चला मग पटापट पटापट लाईक करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि आवडली तर लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी आपण घेतली बघा सुकट. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते सांगायचं आहे. त्याला इंग्लिशमध्ये ड्राईड फिश म्हणतात. छान अशी आपण घेतली आहे, निवडून घेतली होती मस्त. त्याला चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे त्यामध्ये रेती वगैरे असते ती निघून गेली. त्यामध्ये आपण दोन कांदे उभे चिरले होते बारीक, ते छान असे टाकणार आहोत. त्यानंतर एक टॉमॅटो बारीक चिरलेला, लाल तिखट, चाट मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही म घालू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण आमच्याकडे लाल तिखटच आवडतं. आणि चवीप्रमाणे मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. तुम्ही जर एकदा केली ना तर घरातले म्हणतील ती भाजी करू नको त्याची, पहिली भजी कर, एवढी सुंदर होते. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एवढी मस्त ना की खरंच. आणि त्यामध्ये आपण एक अंडं फोडून टाकलं आहे, पूर्ण अंडं टाकायचं आहे. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर अंडं नसेल आवडेल तर नाही टाकलं तरी चालेल. छान मिक्स केलं. त्यानंतर आपण बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकलं आहे. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा असेल तर करू शकता किंवा तांदळाचं पीठ पण वापरू शकता. पण हरभऱ्याच्या डाळीची चव वेगळीच येते बघा. भजी म्हणलं की हरभऱ्याच्या डाळीची छान वाटतात. तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकू शकता, त्यामुळे कुरकुरीतपणा येईल. पण अशी पण खूप छान अशी कुरकुरीत होणार आहेत. तुम्हाला जसं मावेल त्या प्रमाणात पीठ टाकायचं आहे, कारण आपण त्यामध्ये कांदा टाकला आहे आणि सुकट जी होती ती आपण धुतल्यामुळं त्याला ओलसरपणा येतो, त्यामुळे पाण्याची अजिबात आवश्यकता नाही. अशा प्रकारेच असं सुंदर असं मिक्स करून घ्यायचं आहे. भन्नाट चवीची रेसिपी आहे. चला मग पटापट लाईक करा आणि आवडली तर शेअर करायची आहे. आपण छान असं सुंदरसं मिक्स करून घेतलं आहे. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तुमच्या आकाराची भजी तुम्ही त्यामध्ये सोडू शकता.
खूप सुंदर, म्हणजे मी पहिल्यांदाच केली खरं, पण खूप आवडली. मी खात नाही पण ह्यांच्यासाठी केली होती, आवडली त्यांना, छान झाली. तर मग चला मग मैत्रिणींनो करून बघा आणि रेसिपी तुम्ही केल्यानंतर कशी झाली ती कमेंट्समध्ये अजिबात विसरायचं नाही सांगायला. आपण स सर्वप्रथम तेल चांगलं गरम करून घेतलं, नंतर आपण मध्यम गॅसवर छान असं कुरकुरीत तळून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहेत, म्हणजे त्याच्या सगळ्या बाजू छान अशा तळल्या जातील आणि छान असा कुरकुरीतपणा येईल. आपण अंडं टाकले त्यामुळे छान कुरकुरीतपणा येणार आहे आणि गरम गरम खायची आहेत, एवढी सुंदर लागतात ना भजी की खरंच म्हणजे घरातले म्हणतील की सारखी सारखी कर, एवढी सुंदर रेसिपी आहे. छान अशी आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. बघा किती सुंदर किती सुंदर झालीत बघा. दिसायला सुंदर नाही, चव पण एकदम अप्रतिम अशी आहे. सुकटीची भजी किंवा ड्राईड फिशची भजी, इंग्लिशमध्ये त्याला ड्राईड फिश म्हणतात. सुकट असते, त्याची छान अशी भजीची रेसिपी केली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये रिप्लाय द्यायचा आहे. बाकी किती सुंदर आतपर्यंत छान अशी तळली गेलीत. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावणं म्हणून पण खाऊ शकता. एवढी सुंदर अशी सुकटची भजी किंवा ड्राईड फिशची भजी ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. स्वस्त रहा, मस्त खा आणि लाईक कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. सुंदर रेसिपीसाठी तयार, पुढच्या रेसिपी रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.